नमस्कार, आता आम्ही चाललोय गावी आमच्या. आता निघालो आम्ही, 5-6 जण जातोय. तर पनवेल स्टेशनला आहोत आम्ही, दोघे चालतोय. पुढे पब्लिक भेटेल आमची. आम्ही प्रायव्हेट गाडीने चाललोय, तर बघा तुम्ही. तर 11:30 वाजलेत, आम्ही पनवेल स्टेशनला पोचलोय. तर आता आमची गाडी येते इकडे, डोंबिवलीवरून निघाले ते लोक. थोड्याच वेळात आम्हाला भेटते इथे पनवेलला. आता गावी निघालो, हे पब्लिक आले आमचे. हो, कुठे जाणार गाडी? गाडी कुठे जाणार? कुठे जाणार गाडी? ड्रायव्हरला आमच्या जेवायला भेटला. या लोकांनी असं आणलं उचलून. बघा, मी आले आल्या माझ्यासाठी सीट खाली झालेली आहे अशा प्रकारे. आलशी मनुष्य. क्रिकेटचं वेट बघा, न जेवता आलाय खेळायला जाण्यासाठी गावी.
ना ना, पैसे भेटणार ना, भाडा भेटणार ना मला आलोय.
तर आता आमचा गावचा प्रवास सुरू झालेला आहे. पनवेल टू आसवले मंडणगड. पब्लिक सर्व रेडी झालेलं आहे. आता आम्ही ते नारळ वगैरे फोडू आणि पुढे प्रवासाला सुरुवात करू. उद्या राऊंड वगैरे आता तिकडे जाणार आहोत खेळायला. एक दिवसाची आमची कोकण ट्रिप आहे. काय मे महिना आला की राहत नाही आम्हाला, त्यामुळे सर्व निघाले. सर्वजण नाही येऊ शकले, पण थोडेफार आम्ही माणसं निघालो आहोत. बघूया आता काय करतोय. आमचे बॉलर उद्याचे, तो जरा आजारी आहे, तो बरा होईल. आमचे मेन फिल्डर, बघूया आता पुढे. काहीतरी बोल, सुखरूप जाऊ दे. मोरया, मंगलमूर्ती मोरया.
इंदापूरला पोहोचलो. इंदापूरमध्ये आता हायवेमध्ये चालू आहे. रस्ता चांगला आहे तसा. या बायपासला ट्रॅफिक होतं नेहमी. आता आपण पोहोचलो आहोत लोणेरेमध्ये, लोणेरे फाट्याला. 5 वाजलेत, आम्ही पोचलो आता गावामध्ये. तुम्ही पाहू शकता, आता वाजलेत 9:45 आणि ते प्रॅक्टिस चालू आहे. आता आमचं हा मंदिर आहे. मी खेळायला निघालो आहे सर्व पोरं.
दर्शन करून.
दर्शन करतोय पहिलं आता देवाचं. मी चालतो आता.
आता
माझ्या मामाचं घर.
बाकी.
बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे इकडून. व्ह्यू बघा किती सुंदर आहे सकाळ सकाळचं. आमचं हे मंदिर आहे, त्याचं उद्घाटन आम्ही मागे केलं. आता आम्ही पाय पडून चाललोय. देवबापाच्या पाय पडू आणि पुढे जाऊ. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
आता आता आम्ही चालतोय, आम्ही जातोय आता खेळायला. हे कुठं जायचं ठरलं, केळशीला की तुळशीला? बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे आमच्या गावाचा. आता मी जातोय तुळशीला खेळायला. तुळशीला काय केळशीला कुठेतरी जात आहेत, आपण जायचं काम करूया. बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे. इथे बसून मस्त आम्ही ह्या व्ह्यूचा आनंद घेतो. पोरं गेली सर्व पुढे चालत. खेळायला सर्व लहान पोरं पण जमा झालेत. तर आता आम्ही 3 किलोमीटरचा प्रवास, रस्त्याचं काम चालू आहे.
घंटा.
रस्त्याचं काम चालू आहे, गप तू. आणि इकडे आमच्या गाड्या लागल्यात, तर आम्ही जाऊ. सर्व पोरं इकडे तयार झालेत, पाहू शकता तुम्ही, सर्वच निघालेत. निघाले तुळशीला जायला, सर्व पोरं बसलेत गाड्यांवरती. तर चालतो आम्ही.
चाललोय तुळशीला खेळायला. मला गणपती बाप्पा मोरया.
इकडे चालू ठेव. मागची पण चालू ठेव.
चाललोय तुळशीला आणि आज नंबर मारूनच येणार.
याला एवढे
आज नंबर मारूनच येणार. जय गणपती बाप्पा. आपले घोसाळे गाव आणि इथले आपले गणपती बाप्पा, हनुमान मंदिर, बजरंगबली की जय.
हनुमान मंदिर आहे. म्हणजे पकड आधी, पकड आधी, पकड आधी. मोबाईल.
हा, चल चल पकड.
आता करा.
आणि आपलं मारुती मंदिर.
आपण इथं मार बोलतोय तो.
हा. अरे जरा हा बघा आमचा निसर्ग बघा, कोकणातील निसर्ग.
वरती आंबडवे रस्ता गेला, वरती रस्ता गेला तर आंबडवे
वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव आहे आंबडवे. आणि हा काय दृश्य आहेत समोरचे.
पाहू शकता, तुम्ही पाहू शकता. आता आम्ही चाललोय तुळशीला खेळायला. थोडं थोडं पुढे खेळ. आज किती सुंदर निसर्ग पाहू शकता कोकणातला, किती एकदम जरा पावसाळ्याचं वातावरण झालंय, जरा आबूल आबूल वातावरण आहे, तर मजा आहे. असं ऊन नाहीये, जरा मजा येते. बघा पुढे.
तर गावामध्ये आपण प्रवेश करत आहोत. बघा काय सुंदर
इथे पण राऊंड आहे.
सुंदर. थांबा थांबा. बघा इथे टुर्नामेंट चालू आहेत आधी,
त्यांच्या गावातले जण होते, त्यांच्या गावातले जण.
पण आम्ही चाललो तुळशीला. मला वाटतं त्यांच्या गावांतर्गत सामने चालू आहेत तिथे. पाचरळ गावामध्ये आम्ही थोडा वेळ थांबलेलो आहोत. हे बघा, याच्यामध्ये अर्धे आहेत आमच्या गावातले.
तेव्हा मग नाही ना, कुठे गेला?
आणि आता इथे पेट्रोलच्या शोधात आम्ही जरा वाट बघतोय. अरे काय सुंदर वातावरण आहे आपलं कोकणाचं.
आणि आता आपण तुळशी गावामध्ये प्रवेश करत आहोत. पाहू शकता तुम्ही, फार सुंदर मंदिर बघू शकता तुम्ही. आज लग्न समारंभ संपलेला आहे वाटतं. डेकोरेशन सुटत आहे इथला. मे महिना म्हणजे जागतिक विवाह दिन,
महिना.
जागतिक विवाह महिना. बघू, आवाज तर येत आहे. बघा, इथे आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलेलो आहोत.
सर्व मान्यवर या चषकसाठी विशेष आहेत, त्या टीमचं विशेष मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
चलो बाय. तुळशी गावामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत तिथे. हे महाराज पण आहेत.
ज्यांनी कालच्या दिवसभरात ज्या स्पर्धेत सहभाग घेतला त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. आणि ज्यांनी ज्यांनी या मैदानात उतरून या मैदानाची शोभा वाढवली त्या सर्वांचं मी एकदा हार्दिक अभिनंदन करतो.
हे बघा, आधीच पोहोचलेले आहेत आमचे. तुळशी गावामध्ये पोहोचलेलो आहोत आपण.
सांगायचं झालं
आणि पाहू शकता तुम्ही, आता टुर्नामेंट चालू आहे,
तर दोस्तीच्या दुनियेतला हा राजा माणूस, परंतु यांचा संबंध मी 1998 सालापासून पाहिलेला आहे.
पाहू शकता.
वेगवेगळ्या ज्या कार्यक्रम असतात या कार्यक्रमाचं जे नातं असतं ते जपण्यासाठी.
दादानी शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, मग ते गोरगरीब असो कोणी असो, कुठल्याही प्रकारे कुठलाही व्यक्ती जेव्हा जेव्हा अडचणीत सापडतो ना तेव्हा
लाईव्ह चालू आहे. हा, लाईव्ह चालू आहे. संकेता
तर बघू शकता आपण पहिला टॉस जिंकलो आहे. आमच्या कॅप्टनने सुंदर असं मनोगत व्यक्त केले. आता आमची टीम मीटिंग चालू आहे इकडे.
या स्पर्धेला भेट देण्यासाठी दादाचे मित्र आणि महत्वाची वस्तू अंपायरकडे सोडली जाणार नाही, लक्षात ठेवा.
करून घ्यायचे. तसंच सामन्याला सुरुवात होणारे पहिला चेंडू आपल्याला पहिला चेंडू भिरकवण्याचा प्रयत्न होता, पण इथं मात्र बीट होत आहेत.
खतरनाक
पण इथं बाईकच्या रूपामध्ये एक धाव भेटेल.
खतरनाक.
वैयक्तिक पहिलं चेंडू दोन्ही संघामध्ये आसवली एक साईडला संघ असेल तर दुसऱ्या साईडला आपल्याला फाले गुण आसवली संघ नाणेफेकीचे पुढचा चेंडू इथं मात्र चेंडू हवामध्ये असेल, झेलबाजीची संधी आणि पुढचा चेंडू हलक्यातून खेळायची रनआउट होण्याची संधी.
झालं जरा.
इथं मात्र थोडासा हिट करण्याचा प्रयत्न तर होता, पण थोडं.
हो, या पुढचा चेंडू परत आपला इथं मात्र स्लो चेंडू, चेंडू पडल्यानंतर उचली घेणारा चेंडू आपल्याला ऑफस्टिकच्या बाहेर जाताना पाहायला भेटला. इथं मात्र पंच सांगते की बघता बघता पहिल्या षटकाची समाप्ती झालेली आहे.
दबवलं किंवा खरं म्हणजे म्हटलं होतं आम्ही धावा बनवण्यासाठी प्रयत्न करू.
आणि परत एकदा राईट मोर विकेटचा मारा करेल. पुढचा चेंडू इथे मात्र वाईड असेल. वाईडच्या रूपामध्ये एक धावा भेटेल, एक धावा वाईड. आणखी पंच सांगते हा डिक्लेअर असेल. या तर
आता आम्ही आलोय मंडणगडमध्ये जरा पहिला राऊंड जिंकून, तर जरा फेरफटका मारण्यासाठी. आमचं मंडणगड शहर आहे रविवारचं. वडापावचा आनंद घेतलेला आहे आता आम्ही. गरम गरम वडापाव पॅक होत आहेत. पोरांसाठी नाश्ता घेतोय आम्ही. गरमागरम वडापाव खाल्लाय, आता पुढे बघूया. तर आता आम्ही मंडणगडमध्ये आहोत. जरासा फेरफटका मारून आलोय. पहिला राऊंड जिंकलोय आम्ही. आता तुळशीला स्टिंग पिते, जरा बूस्ट होतोय.
आता स्टिंग पितोय.
जरा सामान घ्यायचं होतं, घरची कामं पण करावी लागतात इकडे मंडणगडला आलो म्हटल्यावरती. तर आता जसं जरा फिरू वगैरे, मग परत जाऊ सेकंड राऊंड खेळण्यासाठी तुळशीला. बघूया काय होतं पुढे. तुम्ही मंडणगडचा निसर्ग, हा मंडणगडचा बस स्टॉप.
धावसंख्या जाऊन पोहोचते 5 या आकड्यावरती. चांगल्या प्रकारची गोलंदाजी आपल्याला पहिल्या षटकामध्ये आयुषच्या माध्यमातून पाहायला भेटले. म्हणजे आता मात्र मम्मीच्या संघाला प्रयत्न करावे लागते, धावांचा डोंगर उभा करावा लागेल. कारण की इथं बघायला गेलं तरी हा पहिल्या षटकामध्ये चांगल्या प्रकारची गोलंदाजी आयुषच्या बाजूने पाहायला भेटले. आता
आराम चालू आहे. फर्स्ट राऊंड जिंकून झालेला आहे.
आणि आज तुळशी गावाचे विचार हे शहरामध्ये नक्कीच होणार आहे, चर्चा होणार आहे.
1 वाजता खेळलोय फर्स्ट राऊंड, 4:30 झाले, अजून सेकंड राऊंड आला नाही आहे.
सारख्या गावामध्ये क्रिकेट प्रमाणात खेळलं जात आहे.
आराम चालू आहे. क्रिकेटचा आनंद घेताना सर्व मंडळी.
धावांचा जर विचार केला तर पहिल्या षटका अखेर धावा झाले 7. चला चला थोडा पास करा, जास्त वेळ लावू नका उमेश सर, खेळाडू जास्त वेळ घेत आहेत. आज युट्यूब वरती या संपूर्ण स्पर्धेचं थेट प्रेक्षेपण 182 देशापर्यंत पोहोचवायचं काम केलं जात आहे. तर ही एक आनंदाची बाब आहे, मोठी गोष्ट आहे की एक गावामध्ये अशा प्रकारे क्रिकेट चालू आहे.
182 लोकांमध्ये दिसतोय.
आणखीन एक मासा गळायला लागला. बघता बघता 3 मोठ्या
हारलेलो आहोत आम्ही अशा प्रकारे आणि आता आम्ही चाललोय. दिवस आमचा मोडीत काढलेला आहे
असं वाटतं की झेल होईल,
आणि हे आमचे आम्हाला ते पनवते आलेले सपोर्ट करायला पब्लिकने.
आणि हातात आला आणि हातातून निसटला.
हे सर्व आले का बघ.
फ्रेंड्स ग्रुप पागारे आणि केस.
अशा प्रकारे आता आम्ही हरलो आहोत. हरलो आहोत आणि आम्ही जातो परत घरी. आता मस्त जाऊन चिकन वगैरे खाणार आणि दिवसाचा अंत करणार एकदम खुश. गावी आलो होतो, मजा घेतली गावी येऊन आम्हाला सगळी.
ठीक आहे, खडे बाहेर नाही, बाहेर नाही.
तू कसा करतो हा असा तुम्ही बघू शकता. आता रस्त्याचं काम चालू आहे. सकाळी अगदी आम्ही इथपर्यंत चालत आलो, यासाठी आम्ही खडे वगैरे चेपले चांगले. खूप वर्षभर रखडलेला रस्ता आहे आमचा.
सत्य आहे.
मला जाऊ दे पुढे, तेच बोलतोय, आपल्याला पण अटकवायला. तू थांब, तुम्हाला जाऊ दे पुढं. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आमच्या गावातील
पाहू शकता.
अरे दाखत नाही ना, वर थांबतो, वर ये.
चालू आहे.
ए ए ए बाबा, याला सांग गाडी नको टाकू. वेदू पडशील वेदू. आमचं गाव दिसेल तुम्हाला, गाव दाखव.
अरे हा, आमचं गाव आलेला आहे, आलेला आहे, आलेला.
पण खडी टाकलं नाही. हे लोक हरून आले अशा प्रकारे आणि बसलेत. चालू आहे.
चालू आहे रे.
मी टाकणार.
म्हणजे माझं जेवताना पण टाकणार. कसा काय संबंध? मी पंधेरी मार्गे जाणार.
दोन कोंबड्या आणतो वाटलं.
काय?
अरे इथून काय
एक तिकीट बंद कर. हे आणतोय तू.
नीरज चोपडा, नीरज चोपडा.
प्रणीत, तुझा बॉक्स आहे? आंब्याचे बॉक्स आहे?
एकच आहे.
मजा लवकर घेऊन ये जा, गाडी टाकून मोकलो.
हे नाही दाखवलं, शेवटचा नाही दाखवला, शेवटचा बॉल.
त्याला समजलं नाही काय.
ए बाबू तुटल. किती वाजता निघायचं आहे?
12 वाजता.
12. एक झोप काढून.
अरे मी काय बोलतोय, उद्या निघू ना. केळशीला जाऊया आज बाबा. हा शुभम काय बोला?
तिकडे चालू मग काय?
तोड तोड. एक एक मिनिट.
तोडला नाही आता हात मीटर आहे, 4 मीटर.
वाकवला वाकवला.
वाकवलं.
आणून उपयोग काय सरळ?
बाला बिरा दाबा. इथे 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 फोकस कर.
थांब थांब, तिथं ढोल वाजवतो.
मजा बघतो आता जास्त बघतो.
काय करतो ते? हर्षू आकू वाजवतोय ना, मग संपला विषय. पहिला हात तूच मिळवला ना, आता तुम्ही हात
हातावर चाल.
पावट्या आपल्या एक
भेटली का रे?
वाकवलं पूर्ण
नाही ना.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, आम्ही आज दिवसभर खेळून इकडे बघू शकता तुम्ही, आमच्या गावची पोरं आज आलेले आहेत निंदाव लावून. आता बघूया आज रात्रीचा काही प्लॅन चालू आहे यांचा जेवायचा वगैरे. आज रात्री निघणार आहोत आम्ही. चला अंगल्या करू आपण. हे बंद कर, चल, बस झाला.
आता रात्री भेटू.
अरे क्या यार, किधर घूम रहा है? गांव में आया है अकेला.
तो काय कोंबडी फ्राय दिसतो. कोंबडी फ्राय चालू आहे. गावी आल्यावर हीच मजा असते, सर्व एकत्र मिळून. पाऊस पण आहे जरा थोडा थोडा. हा बिनकामाचा आहे फक्त. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, इथे आम्ही कोंबडी फ्राय चालू आहे. दोन मंडळी. पाऊस आहे थोडा थोडा, एकदम सुंदर असं माहोल आहे. ते चूल बनवलं आहे आम्ही. चिकन तुम्ही पाहू शकता, चिकन दाखव रे.
एकच होता काय रे काली?
हा वाटतं. मग बघू शकता तुम्ही, मस्त चिकन फ्राय करणार आहोत आम्ही. हे आमचे दोन कुक आहेत.
अरे काढ, हे काढ.
एक कुक बिनकामाचा आहे. पेपर आणायला पाहिजे होता रे.
ठेवायचे याच्यावर. मामा नाही खात मामा. हे काली काय का रे अजून? नाही रे. हे दोन कोंबडे आणले नाही.
गणितातले आपल्याला जी सामग्री आहे सर्व ते समजवणार आहेत. सांगा काय काय आपल्याकडे?
चिकन.
आणि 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 हे व्हेजवाले, कलिंगडवाले चिकन आहे. अजून काय हा रेडवाला?
आपल्याला मसाला आहे त्या पूर्ण. अजून चिकन मसाला, लिंबू,
लिंबू, चवीनुसार मीठ, मीठ.
चवीनुसार मीठ.
आणि दोन कुक आहेत ज्यांना काही अनुभव नाही ह्या गोष्टीचा, पण ते बसलेले आहेत. हा बाबा, ह्याने तेल दिलाय, ह्याचे आभार खूप खूप. मीठ, तेल सर्व दिलंय.
अरे कालीच एकच होता काय रे? दोन कोंबड्यांचा एकच कालीच असतो काय? ह्याच्यात सोडणार आहे कालीच.
गार्लिक पेस्ट.
सोड सोड ह्याच्यावर.
तर बघू शकता इथे कुकिंग चालू आहे.
ए, जास्त फाटी घेऊन ये जा.
काय करतोय?
एक एक
पूर्ण दोन्ही दोन्ही पण टाकूया.
हे लाईटमॅन आमचे नवीन आलेत. मस्त कोंबडी भाजून शेफ आमचे प्रणित चातले.
हा काय गांजा कालीच मस्त कुरकुरीत भाजलेला.
घरातली फाटी घेऊन आला.
कोण?
घरातली फाटी.
अरे कच्ची आहे, कच्ची आहे अजून. हे मसाला लावलाय तिला मी मुक्याला.
थांब थांब थांब, ती तो पाचका आहे ना, ते ठेव बाजूला. मेहनती माणसं
हा?
किती आहेत? माझंच असतील.
कुठं आहेत मामा? माझ्या खिशातलं पडलं.
बेटा हे हा बघ ढकली टाकायचं ना.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, सुंदर असा मसाला वगैरे टाकून आमचे हे नवीन कुक. हे कमी टाक कर शुभम.
साल्या गरम पडेल.
उद्या आंबोलीला जायचंय.
तेल बिल होत आता थोडा. उद्या आंबवलीला जाणार आहेत. ह्याच्यात नको होतं, थांब.
तेल असा कुठं वाटतं शुभम?
हे येडे असं नको.
ये बाबा थांब जरा, तू जरा.
काय आज तू बॅटरी चांगली घेऊन ये. शिदू काय आहे? बॅटरी देतात.
एक नंबर.
हेच का मला काय अनुभवी माणसांना सांगायचं.
हे पक्षाची पद्धत होती येणार ना की कसं हे होतं.
इथे आम्ही चड्डा पाहायला खूप मिस करतोय.
अरे काय आता दिवा लावू त्याच्यावरती.
तू आपण ना एक महिने आता.
किती वाजता निघालो? 2 वाजता बॅक टू मुंबई.